CBSE, state board, नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स व कॉमर्स, CA foundation, BCom इत्यादीसाठी शैक्षणिक क्षेत्रातील एक अग्रेसर नाव असलेल्या SP career इन्स्टिट्यूटमध्ये आजच प्रवेश घ्या. अभ्यासिका, प्रशस्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, 24 तास शिक्षकांची उपलब्धता. Bhandare sir, Patil sir, Kadam sir व माने सर यांचा 10 ते 15 वर्षांचा अनुभव आपल्या पाल्याच्या कामी येणार. तसेच बँकिंग व MPSC स्पर्धा परीक्षा केंद्र, पोलीस भरतीसाठी गणित व बुद्धिमत्ता चाचणी बॅचही उपलब्ध. चला तर मग आजच प्रवेश घ्या. SP career institute, Annadaji complex, Khanapur road, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्यातील पाटील गट आगामी निवडणुकीच्या दृष्टीने काय निर्णय घेणार याकडे सबंध मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले होते. शनिवारी Vita येथील आदर्श कॉलेजच्या सभागृहात पाटील गटाच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि साऱ्या मतदारसंघाचे लक्ष या बैठकीकडे लागून राहिले. पाटील गट नेमका काय निर्णय घेणार याकडे प्रत्येकजण आतुरतेने पाहू लागला. अनेक कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडले व भाऊ आणि दादा, तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य असेल, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे राहू असे सांगितले. त्यानंतर याबद्दलचा निर्णय लवकरच घेतला जाईल असा निर्णय झाला. अनेक कार्यकर्त्यांनी भाजपाला पसंती दिली. अनेक जाणकारांनी पाटील गट भविष्यात भाजपमध्ये जाऊ शकतो असे सांगितले. सद्य परिस्थितीत काँग्रेसची दयनीय अवस्था पाहता पाटील गट तिकडे जाऊ शकणार नाही. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीतही राहणे पसंत करणार नाही, कारण आजपर्यंत राष्ट्रवादीत असताना जयंत पाटील यांनी पाटील गटाला म्हणावे तेवढे महत्त्व दिले नाही. वेळोवेळी डावलण्याचाच प्रकार झाला. अजित पवार गटातही जाऊन मोठा फायदा होईल असे वाटत नाही. राहिला भाजपा, आता पाटील गटाला भाजपमध्ये प्रवेश केल्यास कार्यकर्त्यांची कामे तरी करता येतील व आगामी निवडणुकीच्या दृष्टीने भाजपाची ताकद बरोबर येईल. त्यामुळे अनेकांच्या मते जरी पाटील गट भाजपमध्ये जाणार अशा चर्चा होत असल्या तरी माजी आमदार सदाशिवराव भाऊ व वैभव पाटील यांनी मात्र लवकरच निर्णय घेऊ असे सांगितल्याने आता कार्यकर्त्यांना त्यांच्या निर्णयाची वाट पाहावी लागणार आहे. पण एकूणच पाटील गट मात्र या बैठकीने पूर्ण रिचार्ज झाला एवढे मात्र नक्की. Abhijit Shinde, Prime News, Vita.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.